गेल्याच महिन्यातली घटना अजून विसरली नव्हती, तर त्यातच आता उरणमध्ये परत एक घटना घडली. एका तरुणीला दाऊद शेख या इसमाने आपल्या प्रेमाच्या जाळ्यात फसवलं आणि अतिशय क्रूरतेने तिची हत्या केली. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. याच प्रकरणी आज म्हणजेच 30 एप्रिल 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीपजी ओहाळ यांनी उरण पोलीस स्टेशन अप्पर पोलीस अधीक्षक ASP यांना भेट देऊन निवेदनाद्वारे आरोपी दाऊद शेख यास फाशीची शिक्षा करावी अशी मागणी केली. त्याचप्रमाणे पेणमध्ये सुद्धा समस्त पेणकर, सर्व महिला व विविध संघटनांच्या मार्फत सर्व पेणमध्ये मूकमोर्चा काढून पेण पोलीस स्टेशनला निवेदन दिले. महिलांना आता सुरक्षा राहिलेली नाही, आरोपींना कशाची भीतीच राहिलेली नाही. यामध्ये शासनाची कुठेतरी दिरंगाई म्हणजेच निष्काळजीपणा दिसून येत आहे. याकडे शासनाने थोडं लक्ष देऊन यापुढे अशा घटना घडू नये, आया बहिणींची होणारी हत्या थांबली पाहिजे. शासनानेच थोडं बारकाईने लक्ष द्यावं की या 1-2 वर्षातच अशा किती घटना घडल्या आहेत, गुन्हे करणाऱ्यांना कशाची भीती राहिली नाही का, असं पेणकरांच्या मार्फत सांगण्यात आलं. बाकी तुम्हाला यावर काय म्हणायचं ते कमेंट करून नक्की सांगा.
सांगा साहेब.
दिनांक 25 जुलै रोजी आपली भगिनी यशश्री शिंदे हिचं जे निर्घृण हत्या करण्यात आली, खून करण्यात आला, त्या संदर्भाने आपण 27 तारखेला पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेच्या कलम 103 नुसार गुन्हा दाखल केलेला होता. दरम्यानच्या काळात आरोपी आपल्याला सापडत नसल्यामुळे तीव्र एक लोकभावना उरण शहरामध्ये जागृत झालेली होती. अनेक संघटनांनी आम्हाला निवेदनं दिले, आंदोलनं झाली. माझ्यासोबत आता जे वंचित बहुजन आघाडीचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील आम्हाला एक निवेदन दिलं शांततापूर्ण मार्गाने आणि यातील आरोपी जो आहे त्याला कसं कठोरात कठोर शासन होईल त्या संदर्भात प्रयत्न करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांचा विचार करतो आहे आणि आज दिनांक 30 जुलै रोजी सकाळी त्या आरोपीला कर्नाटक राज्यातून आपल्या तपास पथकांनी ताब्यात घेतलेला आहे चौकशी कामी आणि पुढे त्याला नवी मुंबईला आणून त्याच्यावर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडली जाणार आहे.
साहेब, जनतेची अशी मागणी आहे की ह्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी.
नक्कीच, जे कायद्यानुसार आहे त्याचा rare of the rare case म्हणून आपण याला ट्रीट करून न्यायालयासमोर सर्व सक्षम पुरावे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठलीही कुचराई किंवा हलगर्जीपणा होणार नाही आणि आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा कायद्याच्या मार्गाने कशी होईल या संदर्भात आमचा प्रयत्न राहील.
धन्यवाद सर.
सांगा साहेब, आज तुम्ही उरण पोलीस स्टेशनला आलात निवेदन देण्यासाठी. पोलिसांची जी भूमिका आहे कशा पद्धतीने आणि आरोपीला पकडण्यात आलं की नाही आलं, काय सांगाल त्याबद्दल?
आत्ताच इथल्या उरणच्या PSIना आपण भेटलो आहे. त्याचबरोबर मी पोलिसांची जर भूमिका म्हणायला गेलात तर दिनांक 25 तारीख जी मुलगी मिसिंग झाली त्यावेळेस पोलिसांनी म्हणजे दिरंगाई केली. त्या मुलीकडे त्या पालकांनी ज्यावेळेस मिसिंग गुन्हा नोंदवला त्यावेळेस जर पोलिसांनी लक्ष दिलं असतं तर कदाचित ती मुलगी वाचू शकली असती. पण कुठेतरी 24 तास आडवे आले त्यांना, त्या 24 तासानंतर मिसिंग घेणार असं कुठेतरी बोलण्यात आलं पोलिसांकडून. आणि दुसऱ्या दिवशी 26 तारखेला सुद्धा त्या पालकांनी धाव घेतली पोलीस स्टेशनमध्ये, पण पोलिसांनी मात्र लक्ष दिले नाही. अखेर 27 तारखेला तिचा मृतदेह सापडलेला आहे. आणि तो मृतदेह असा सापडला की म्हणजे ते आपण बोलू शकत नाही की तिच्या गुप्त अंगावर त्या आरोपीने वार केलेले आहे. आणि आज आम्ही जे आलेलो आहोत तर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जे PSIना जेव्हा भेटलो तर त्यांनी सांगितलं की आरोपी सापडलेला आहे आणि आम्ही त्याला फाशीची शिक्षा देणार आहोत.
तुमची मागणी काय साहेब?
आमची मागणी एकच आहे की त्याला फाशी व्हावी.
आत्ताच्या हे नवीन प्रकरण आहे, मला असं वाटतं तिसरं प्रकरण आहे. महिलांच्याबद्दल हे असं प्रकरण घडत जातं आहे, कुठंतरी शासनाचे किंवा प्रशासनाची दिरंगाई होत असे वाटतंय, त्याबद्दल काय सांगाल?
मी मगाशी म्हटलं PSIना की बाहेर देशात मणिपूरपासून जर आपण बघायला दिल्लीपासून आता ठाण्यामध्ये सुद्धा घटना घडली. असे काही प्रकार महिलांना सुरक्षा पाहिजे. आपण जर बघितलं आता आता शासनाने काढलंय की काय ते लाडकी बहीण. अरे लाडकी जर बहीण तुम्ही म्हणताय तर कुठे ती लाडकी मुलगी सुद्धा असावी. प्रशासनाने त्या मुलींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर मुली जर आपल्या मुलींना जर संरक्षण नसेल तर ती कायदा सुव्यवस्था आपण म्हणतात ना की धोक्यात आहे.
अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी जोडून रहा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलसोबत. रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.